पाथर्डी तालुक्यातील धारवाडी ते आव्हाड वस्ती रस्ताच येथील एका शेतकऱ्याने नांगर फिरवून बंद करून वस्तीवर जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय केली असून या शेतकऱ्याने अधिकाऱ्यांच्या आदेशावरही नांगर फिरवल्याची घटना घडल्याने धारवाडी येथील ग्रामस्थ आक्रमक झालेत. पाथर्डी तालुक्यातील धारवाडी येथे धारवाडी ते आव्हाड वस्ती असा रस्ता आहे. या रस्त्यावर येथील काही लोकांनी नांगर फिरवून या वस्तीवर जाणाऱ्या लोकांचा रस्ता बंद केल्याने या वस्तीवरील लोकांची मोठी गैरसोय झाली आहे. धारवाडी ते आव्हाड वस्ती हा रस्ता काही दिवसांपूर्वी अडवला होता, परंतु वस्तीवरील लोकांच्या आणि ग्रामस्थांनी तहसीलदार तसेच मंडलाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी येथे येऊन समक्ष पाहणी करून पंचनामा केला होता. या पंचनाम्यात या लोकांनी सहमती दाखवून हा रस्ता वाहतुकीस खुला करून दिला होता, परंतु अचानक हा रस्ताच नांगरानेच नांगरून संबंधित लोकांनी तहसीलदार, मंडलाधिकारी यांच्या आदेशाची पायमल्ली केली आहे. या रस्त्यावर नांगर फिरवून रस्ताच बंद करणाऱ्या या लोकांवर त्वरित गुन्हे दाखल करण्यात यावेत. आठ दिवसात या लोकांवर गुन्हे दाखल न झाल्यास ग्रामस्थ तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा येथील महिला सरपंच तारामती सोनवणे, उपसरपंच भाऊसाहेब गोरे, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर काळापहाड, शीतल शिरसाट, योगिता घुगे, अनिता सोनवणे, बाबासाहेब गवळीसह चंद्रकांत बडे, मोहन आव्हाड, अर्जुन आव्हाड, नारायण आव्हाड, तुकाराम बडे, शेख मधुकर बुधवंतसह अनेक ग्रामस्थांनी दिला आहे. धारवाडी ते आव्हाड वस्ती हा रस्ता अधिकाऱ्याने येऊन पाहणी करून वाहतुकीसाठी खुला करून दिला होता, परंतु या रस्त्यावर नांगरट करून रस्ता बंद करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल न झाल्यास आपण सरपंच पदाचा राजीनामा देऊ. सौ तारामती सोनवणे, सरपंच, धारवाडी.